आज चालली सगळी काय गडबड, कारण का आज आहेत आमच्यात महाड. सगळे स्वयंपाकाची तयारी चालली हा.
म्हाळ येत म्हाळ.
सगळं कसं बघा चाललंय, घरगच भरलंय. कुठनं सुरुवात करावं कामाला? होय आत्या.
आणि आपल्यात कोण आले? आजी आल्या त्या पुण्याच्या म्हण, आजी आल्या त्या पुण्याच्या.
ताई ताई
हा, त्या आल्यात भेटायला रात्री बसने आलत्या, रात्री त्यांना उशीर झाला रात्री.
नाहीतरी लवकरच आले की पाचला.
नाही तरी त्यांना थोडी झलक मध्ये घेतलं होतं. आज सकाळपासून कर करू लागतात काम.
नाही करावंच लागत.
होय, बसून बसून चाललंय, लसूण सोल कुठं काय कर.
बाई हळू.
ज्ञानो ही ताजी चपात्या चालल्यात, थापोळी केल्यात आम्ही सगळ्यांनी डब्यात भरली जेवलो.
तू आता तुम्हाला शाळेत जायचं म्हणल्यावर काय करायचं?
अजून तास आहे, नऊ वाजल्यात आता, अकराला शाळा भरते.
हा,
जायचं तुम्ही चालत जायचं आहे.
सायकल्या नाहीत नीट. ज्ञानू, तुझा डबा भरला का? तू आलूचा भरला का?
भरलाय त्यांचा
होय.
असं चाललंय. मम्मी तिकडे कारलं चिरती या.
ही सगळं साहित्य करावं लागतंय, थापीव वड्या, आळूच्या वड्या, कारलं, भेंडी.
त्यात काय करायचं या
ज्ञानू गवार तळायची.
गव्हा. आणि ही पूर्ण असं हे काढून ठेवलंय डाळ.
डाळ शिजली ती.
अजून पुरण परतायचं या.
बाळा दरवाजा लावून आली का?
सगळं हे करून ठेवलं या.
इतक्या लवकर कुठं उरकून आली?
सायकलीला हवा ही भरा तुमच्या.
हम्म.
वेगळं वेगळं रेसमा.
अरे आणला का तांब्यान पोरे?
गरम आहे.
मग गरम गरमच लवकर निघते अहो.
ठेवू का खाली?
ठेवा.
का?
लवकर निघते.
ठेवा ते तुम्ही.
दोघं पाठीमागं पाठी.
गाला पाय पाणी.
द्या मी याच्यात.
ते नाही मोठं
धरा.
नाही, हे पण भरपूर मोठे आहे ताई.
तांदूळ आण ए.
हा.
हा, मग राहू द्या, द्या.
तांदूळ आण.
पायाला गंध लावा.
मिरची ही कुठे?
गंधद्वारा
तो मिरचीच्या भाज्या आल्या.
हरळ्या करा दाखवतो थोडं थोडं. ईश्वरं सर्वभूतानां दामोपोषं मनसकामुख देवा झोत्यामशा. थोडंसं तांदूळ टाका.
तांदूळ आण.
त्यामिशामहे पशूनां वतनमे समय. थोडं थोडं टाका, थोडं टाकायचं.
रेशमार भांडान यात.
नुसतं मला टाइम भांडण भांडण पुरतंय का? बरं झालं, तेलात गेलं असतं म्हणजे पटाकूनच झालं असतं.
धर की माझ्या हातात आहेत.
तांदूळ दिले तू.
ते तसंच राहू दे वड्या थापायला.
कसलं वडा थापायचं ताटात टाकायचं ते.
ये ज्ञानोबा, मी दार लावते बाहेरून, दारच लावते.
झालं का? चला द्या.
ह्यांना मावशीला लय ऊन लागते.
शिजा दे त्यांना.
गव्हाचं पीठ दिलं का?
मिरची ती कुठे आहे आता?
ए, पुरे
हा. अहो, दाखवले सगळं तिथलं. आता कुठं दाखवू? आता काय नाही, तुम्ही जाऊ शाळेत.
लगेच शाळेत निघा तुम्ही. ज्ञानू ये की काढ. पीठ पीठ पीठ
किती म्हणली पण ती
वटकोडं पीठ टाका.
झालं का तुझं उरकाउरकी?
झालंय.
ती कोथमीर देऊ त्याच्यात बारीक
हे काय इथनं त्या कौलारच्या वरला कुंड गाडीला आणि परत येल झाली.
थोडी कोथमीर दे.
या जाळीत झाले.
झालंय का मग अशोक ना?
कोथिंबीर त्यात टाकली की.
आज पण झाले.
असं आहे होय.
लसूण मला वाटतं थोडा टाकलेला असेल ना.
बर.
थांबा, हे राहिलं. मला भांडं दे गं मोकळं करून, मला हे वाटायचं या.
ठेव तिथं परत ला.
आमटीचं साहित्य काढलंय ह्याच्यात. अं, काय केलंय हां, लसूण आणि कोथिंबीर बारीक केली.
कढीपत्ता दे,
इथं कढीपत्ता काढलाय.
थोडी कोथमीर दे.
आता खोबरं चिरायचंय. कोथिंबीर बारीक केली ह्याच्यात, कढीपत्ता ती कोथिंबीर आणि लसूण. काय करायचं त्यात? थापे वड्याचं चाललंय. आणि इकडं सगळं तळून ठेवलंय. हो का, ह्या अश्विनीने तळलंय सगळं. अं, पुरण मग ताई बारीक करतात. आणि अं, तू काय करते अश्विनी?
भजी.
अश्विनी आमची अं, भजी काढते या आणि मी तर आमटीचं काढते. चला खोबरं चिरायचंय. असं एकंदरीत सगळा स्वयंपाक चाललाय. अजून पोळ्या करायच्यात, अं, आमटी राहिली, गुळवणी राहिली, अजून जेवायला हे यायचंय.
पोळ्या आणि आमटी राहिली आता.
अं, लय काय काय राहिलंय काम. तर अ- असो असाच एक व्हिडिओ काढलाय.
झाले आता, काय नाही राहील.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग तर लईच उशिरा चालली आज. आज काय गडबड चालली, काय सुसा नाही, कामच हिवाय नाही हा.
बघा रेशमाला गडबड होती हो.
त्याच्यामुळं अजून गुरं आणायच्या, ती बाहेर ऊन पडलंय आणि गुरं ओरडत्यात पाणी.
इकडं आमच्या ताईचं काय चाललंय बघा, आमच्या ताईचं काय चाललंय बघा.
त्यांचं चाललंय पुरण बारीक करायचं म्हणलं.
हा
जाऊया मग, काय करावं. त्यांना बसू वाटेना.
त्यांना बस वाटा.
भाऊजायांना मदत चालली या. या भाऊजा येत नाही आहे का नाही, मदत चालली या.
पाहुण्या पाहुण्या. पित्राला पाहुणे आवरून.
आपलं नशीब मोठं आणि त्यांचं बी मोठं का नाही?
हा. हम्म.